आज धर्मवीर विचारमंच संघटना महाराष्ट्र राज्य यांनी हा शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात हा लढा उचललेला आहे. बिराट मोर्चा किती दिवसापासून आहे? आपल्यासोबत आहेत धर्मवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंदजी पष्टे. मिलिंदजी, आजचा तुमच्या या बिराट मोर्चाचा कितवा दिवस आहे?
सर्वप्रथम या palghar जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या शेतकरीमय शुभेच्छा. आज आंदोलनाचा 13वा दिवस आहे. प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, यांचंही कोणत्याही प्रकारचं आमच्याकडे लक्ष नाही. या लोकसभेचे, palghar लोकसभेचे खासदार मान्य श्री हेमंतजी सवरा साहेब येऊन गेले की तुम्ही आंदोलन मागे घ्या, आम्ही योग्य ती चर्चा करतो, पण कोणत्याही लेखी स्वरूपात आम्हाला द्यायला कोणतेही प्रशासकीय अधिकारी तयार नाही आहेत. मी विशेषतः या palghar जिल्ह्याच्या कलेक्टर महोदय जाखड मॅडम यांचा मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी या शेतकऱ्याला, या palghar जिल्ह्याच्या शेतकऱ्याला या सरकारी कार्यालयासमोर दिवाळी साजरी करायला लावले. ही खेदाची बाब आहे. कदाचित या महाराष्ट्रामध्ये हे दिवाळी चालू असलेले हे एकच आंदोलन असेल. हा 13 दिवस ओलांडून गेले. तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहेत, तुम्ही काय करताय, काय करताय? तुमच्या दरवाजात आज शेतकरी येऊन बसलाय.
यापुढील तुमची भूमिका काय असेल? आजचा 13वा दिवस आहे. तुम्ही जर सांगता का आम्हाला कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन नाही किंवा कुठल्याही प्रकारचं काहीच प्रशासनाकडून मिळत नाही, तर तुमचं पुढचं आंदोलनाची भूमिका काय असेल?
या प्रशासनाचा आम्ही निषेध करतो की त्यांनी आमची 13 दिवस उलटून सुद्धा दखल घेतलेली नाही. आता आम्ही वाडा, विक्रमगड आणि जव्हार या 3 तालुक्यामध्ये शेकडो महिलांसह अमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत, पण हा आंदोलन चालूच राहणार. आणि जे जे शेतकरी याच्यानंतर भरडले जाणार आहेत या प्रकल्पांमध्ये, त्याही प्रत्येक तालुका आणि धर्मवीर संघटना जव्हार तालुका, विक्रमगड आणि वाडा तालुका इथे अमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. तेव्हा तरी या सरकारला, या प्रशासनाला कदाचित या शेतकऱ्यांसाठी जरा जाग येईल.
असं समजतंय की 2 दिवसापूर्वी कुणबी सेना प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब यांनीही मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की तेही आंदोलन सुरू करतायत.
कशाबद्दल?
खावडा कंपनीचा तुमचा जो आंदोलन ज्यांच्या विरोधात चालू आहे.
मग हे काय चालू आहे ते? कदाचित त्यांचं वय जास्त झालं असावं आता. मी त्यांचा आदर करतो. ते कुणबी सेना प्रमुख आहेत. तो जरांगे पाटील आज उत्तराची वाट बघतो. कुणबी समाज तुमच्याकडे आशेने बघतोय, तिकडे लक्ष द्या. या खावडा कंपनी काय लक्ष देत आहे? 13 दिवस आंदोलन चालू आहे. अहो, तुम्हाला इथे यायला टाइम नाही भेटला, तुम्ही कसलं आंदोलन करणार आहेत? शेतकऱ्यांची काय टिंगल टिवाली करताय का तुम्ही? हा 13 दिवस झाला, हा 3 तालुक्यातला शेतकरी इथं आहे, तुम्ही कसलं आंदोलन उभारताय? या आंदोलनात फूट पाडायचा प्रयत्न कोणी करू नका.
हे आंदोलक, हे शेतकरी तीन तालुक्याचे एक संघ आहेत. तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करत असाल, हे शेतकरी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही वयस्कर आहात, तुमचा आदर करतो समाज आज पण तुमचा आदर राहिला पाहिजे. हे आंदोलन गेल्या 13 दिवसापासून धुमसत आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. सरकारला जाब विचारा, काही आंदोलन 13 दिवस उलटून सुद्धा न्याय का नाही भेटत?
तुम्हाला हे जो एक संघ तुम्ही सांगता का तो आंदोलन सुरू आहे, तीन तालुक्याचे शेतकरी तुमच्या सोबत आहेत, जर अशा काही गोष्टीवरून तुम्हाला असं वाटत नाही की या शेतकऱ्यांमध्ये फूट पडेल?
हे बघा, शेतकऱ्याही याच्या आधी खूप लोकप्रतिनिधींना किंवा नेत्यांना निवेदनं दिलेली होती, त्यांना कोणताही त्याचा पाठपुरावा झाला नाही त्यांचा. आता मला तरी वाटतं हे शेतकरी इथे उपस्थित आहेत, तुम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही योग्य तो प्रश्न त्यांना विचारा की त्यांना याच्यात फूट पाडायचे का, ते फूट पडेल का किंवा कोणता पक्ष मधीत आणायचा आहे का. त्याही धर्मवीर विचारमंच संघटनेला निवडलेला आहे, या संघटनेला त्यांचा आवाज बनवलेला आहे. हा 13 दिवस आहे, एक संघ आहे तिथे, मला वाटत नाही शेतकरी साईडला जाईल.
आतापर्यंत 13 दिवसामध्ये तुम्हाला काही लोकप्रतिनिधी भेटायला आले का किंवा तुमची प्रशासनासोबत चर्चा झाली का?
लोकप्रतिनिधी हे म्हणजे सौरा खासदार साहेब आलेले, त्याच्यानंतर त्याही कलेक्टर महोदय आणि पालकमंत्री आणि धर्मवीर विचार मंच आणि शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ अशी एक बैठक पालघर कलेक्टर ऑफिसला आयोजित करण्यात आलेली. त्या बैठकीमध्ये समाधानकारक उत्तर भेटलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा खासदार महोदय आणि पालकमंत्र्यांना एक निवेदन दिलं आहे की मंत्रालय स्तरावर या शेतकऱ्यांची एक बैठक आयोजित करा की लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. संबंधित खात्याचे सगळे उच्च अधिकारी त्याच्यामध्ये बैठकीत बोलवा. अजून कोणत्याही प्रकारचं आम्हाला उत्तर आलेलं नाही. आज 13वा दिवस आहे. आम्ही त्यांच्याकडे आशेने बघतोय की लवकरच आम्हाला उत्तर येईल आणि आम्हाला बैठकीला बोलवतील किंवा या समस्येवर तोडगा काढला जाईल. आज ही शोकांतिका आम्ही मानतो काय palghar जिल्ह्याचा शेतकरी, आपण दिवाळीला बोलतो इडापिडा जाऊ दे, बलिराजाचे राज्य येऊ दे, आज बलिराजात या कार्यालय सरकारी कार्यालयासमोर उभा आहे ताण मांडून. आज 13 दिवस झाला आलेला नाही. वयोवृद्ध महिला आहेत, 10 पेशंट आजारी झाले तिथे, मी स्वतः सुद्धा आजारी झालोय.
तुमची पुढील भूमिका काय असेल? आज जर 13वा दिवस चालू आहे तर तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर तुम्ही आंदोलन स्थगित कराल का आंदोलन सुरूच राहील?
आंदोलन स्थगित होणार नाही. किती फूट पाडायचा प्रयत्न करा, या 3 तालुक्यात नाही, या palghar जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही आमरण उपोषण करू. शेतकरी, विविध शेतकऱ्यांच्या संघटना एकत्र येऊ, पण हा आंदोलन स्थगित होणार नाही. हा न्याय भेटल्याशिवाय वर्ष लागू दे, 2 वर्ष लागू दे. हरियाणा पंजाबचे शेतकरी 17 महिने आंदोलन केलेलं, या palghar जिल्ह्याचा शेतकरी का नाही करू शकत? ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पवित्र झालेली वाड्याची भूमी आहे. कसं लढायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. एकही शेतकरी मागं हटणार नाही याच्यामध्ये, आंदोलन चालूच राहणार.